तर मित्रांनो, आपण आलो इकडे धबधब्याच्या खाली आणि धबधबा बघा कसला जबरदस्त आहे, कसा फ्लोने पडतोय बघा पाणी. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर खूप दिवसांनी गावी आलो आहे आणि आता इथंच आम्ही चाललो आमच्या सवतकड्यावरती. सुप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे आमच्या गावातील आणि पावसाळ्यामध्ये हा सवतकडा खूप भारी दिसतो. तर आम्ही तिकडे चाललो आहे आता. सर्व पोरं आलेत मुंबईवरून, आपले मित्र, तर त्यांच्यासोबत चाललो आपण सवतकड्यावरती पोहायला आणि थोडी मजा करायला, पार्टी करायला. तर बाकीचे पोरं गेलेत आणि आता मी मागून चाललो आहे आणि तिकडे पुढे दोघे तिघे चालले, दादा आणि मनोजदा वगैरे चालले आहेत. आणि इकडेच बघा, इकडे आमचं महाकालीचं देऊळ आहे. हे जे दिसते ते महाकालीचं देऊळ आहे आणि सवतकडा पुढे आहे. तुम्हाला माहिती असेल सवतकडा, त्यावरती मी व्हिडिओ बनवला होता अगोदर. तर पुन्हा एकदा जाऊया, पण आज आपण वेगळी मजा करणार आहोत वेगळ्या माणसांसोबत, तर खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट नक्की करा. सवतकड्याच्या इथे आलो आहे वरती आणि पाऊस जोरात चालू झाला आहे आणि इथून खाली जायला रस्ता आहे सवतकड्याला. तर आपले काही मित्र येत आहेत तिकडून, त्यासाठी आम्ही वेट करतो इकडे. पाऊस जोरात चालू आहे, त्यामुळे इकडे या छताखाली थांबलो आहे आम्ही. इकडे मनोज दा आहे, इकडे दादा आहे आणि तिकडे पर्यटक वगैरे आले होते भरपूर, आता गेले. सर्व आलेले आहेत पोरा.
पान दाखव, पान दाखव, पान दाखव.
ते पान खाऊ दे. इकडे बघा गणेश कांबळे भाऊजी, इकडे ओमकार आहे, प्रभेद आहे.
हे पान बघा, हे.
काय आहे ते पान? मला पण दे. मस्त, मला पण दे पान. आणि इकडे
हे पण दाखव जरा.
याला ताप आला तरी पण थंडा पितो आणि भिजलाय बघा.
भिजलो काय?
आणि इकडे वडे घेऊन आलेत पोरांना खायला. आता खाली जाऊया आणि खाऊया आपण, पण थोडं पोहूया. पान खाल्ला. चला, अर्धा रस्ता पार केलेला आहे, सर्व दाखवत नाही तुम्हाला. हा बघा इकडे सवतकडा तुम्हाला दिसेल इकडे जबरदस्त.
पण असं पडायला लागला.
आणि रस्ता बघा कसला भयानक आहे, पण आपला काय रोजचा रस्ता, आपल्याला फरक नाही पडत, आपण कसे पण चालतो.
पाहिजे.
काय हे बघा, अशी उडी मारत जायची तिकडे. बघा, हे नवीन लोकांना जरा भीती वाटते. आपलं काय रोजचं आयुष बघा.
आमचं काही
आणि पाणीसुद्धा जास्त आहे, पाऊस पडतोय त्याच्यामुळे पाणी जास्त आहे.
एवढा पण नाही जास्त.
रस्ता बघा खाली कसा आहे. तर मित्रांनो, आपण आलो इकडे धबधब्याच्या खाली आणि धबधबा बघा कसला जबरदस्त आहे, कसा फ्लोने पडतोय बघा पाणी. आणि अजून खूप जास्त जोरात असतं पाणी, पाऊस थोडा कमी आहे आता. आणि हे पाणी खाली जातं आपल्या मुचकुंदी नदीला.
उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा. नाही रे जरा आणि RJ come on, RJ come on, RJ come on. काय मेला जो. मित्रांनो, हे बघा, इथे इंद्रधनुष्य कसं आलंय मस्तपैकी. तुम्हाला दिसतंय का माहित नाही व्हिडिओमध्ये, पण इथं जबरदस्त असं इंद्रधनुष्य आलंय. हे बघा.
ए, उडी मार, उडी. ए, थांबे.
तर मित्रांनो, सवतकडावरून पोहून आता, पोहून म्हणजे मजा करून चाललो आता वरती. आता इकडून जायचं नदीवरती. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि मग अशी जाताना उतर होता, आता चढण आहे, तर चढून चढून दम लागलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट नक्की कळवा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब करा. काय आणि जातो वरती आता. आणि तोपर्यंत आयुषला बघा, हावरा एकटा एकटा खातोय.